पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय जुन्या ब्लाऊजच्या मापावरनं माप कसे घ्यायचे आहेत. आपल्याकडे भरपूर असे कस्टमरचे ब्लाऊज येत असतात, पण आपल्याला त्याचे माप नवीन माप कसं तयार करायचं, नवीन नवशिक्यांसाठी हे खूप महत्त्वाचे टिप्स असतात आणि त्यांना भरपूर असे प्रॉब्लेम येतात, कन्फ्युजन होतात. तर कसे माप घ्यायचे, ब्लाऊजचा चौथा भाग कसा काढायचा, उंची कशी घ्यायची, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला किती द्यायची आहे, भरपूर असे मिस्टेक होतात, गोंधळ होतात. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. या अगोदर सुद्धा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच अनुसरून मी एक हा सुद्धा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर इथं पाहू शकता आपल्याला बेसिक माप, आपल्याला जो ब्लाऊज आहे त्यांचा शिलाईसाठी आलेला कस्टमरचा, त्या ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे, पूर्ण हुक्क लावून घेतलेले आहेत. जर ब्लाऊज तुमचा गुळा झालेला असेल किंवा गुळ्या पडलेल्या असतील तर त्याला नक्कीच प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून ब्लाऊज आपल्याला फिटिंगचे जे ॲक्युरेट माप आहे ते मिळून जातील. तर या पद्धतीने आपण मोजलं आहे तर 8.5 ते 8.75 येत आहे. तर इथं आपण अशा पद्धतीने आता फोल्ड केलेला आहे. आता चौथा भाग कसा काढायचा आहे, ब्लाऊजचा चेस्ट साईज कशी काढायची आहे ती इथं पाहिलेली आहे. बेसिक मापे काही मी इथं लिहून घेतलेले आहेत. आपण जे काही मोजलेले आहेत ते याच्यामध्ये ॲड करत चालायचं आहे, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज कट करत असताना पीस त्याची मापे आपल्याला ॲक्युरेट मिळून जातील. इथं 8.75 इथं मी रुंदी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आता आपण पुढचे जी काही मापे आहेत ती काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आता आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज आपला पूर्ण घडी बंद आहे आणि शोल्डरपासून सेंटरमध्ये ठेवायचं आणि बरोबर आपला जिथे टक्स आपण पाठीमागचा घेत असतो त्या ठिकाणी आपल्याला हा टेप ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली उंची कमी जास्त होणार नाही. तर इथं माझी ते 13.5 इंच मोजून आलेली आहे, कमी जास्त होऊ शकते प्रत्येकाची उंची आणि रुंदी. प्रत्येक ब्लाऊजचे माप जे असतात ते वेगळे वेगळे येऊ शकतात. तर या पद्धतीने इथं 13.5 आलेली आहे आणि कोणताही ब्लाऊज असो, 4 टक्स, 1 टक्स किंवा प्रिन्सेस कट, त्यामध्ये आपण उंचीमध्ये 1 इंच प्लस करत असतो. या पद्धतीने त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला मार्जिन टाकत असताना पेपर कटिंग किंवा मग डायरेक्ट कपड्यावर जर कटिंग करत असाल तर त्यावेळेला आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे. आता सोबतच आपल्याला पाठीमागचा गळासुद्धा मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाठीमागचे जे मापे आहेत व्यवस्थित मिळून जाणार आहेत. तर इथं गळा आलेला आहे 8.75, तुमचा 9, 9.5 किंवा 9.75 इथंपर्यंत येऊ शकतो. या पद्धतीने आपल्याला डीपनेक ठेवायचा आहे. त्यानंतर आता आर्महोल राऊंड कसा मोजायचा आहे हे सुद्धा आपल्या नवीन शिकणाऱ्या नवशिक्यांना खूप मोठं कन्फ्युजन होत असतं. आता बऱ्याच प्रकारे आर्महोल राऊंड असाच मोजला जातो. आता नवशिके जे आहेत ते जशी बाहीचे जो आकार दिलेला आहे त्या पद्धतीने मोजला जातो, पण त्यामध्ये भरपूर असं त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या पद्धतीने जर मोजला तर कुठेही अडचण येणार नाही. क्रॉसमध्ये जिथे आपली शिलाईची जी शेवटची टोक आहे तिथे आपल्याला त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी पेन्सिलनं टिकसुद्धा केलेला आहे, पेननं तुम्ही पाहू शकता. तर बरोबर आपला 5.75 इंच आपला आर्महोल राऊंड आलेला आहे. तर आर्महोल राऊंड साईजनुसार आता हा आपला 34 साईजचा ब्लाऊज आहे, तर यानुसार त्याचा आर्महोल राऊंड, गळा, शोल्डर याचा आपण चार्ट आपल्या जे चॅनलवरती व्हिडिओ आहेत त्यावरती आपण अपलोड केलेला आहे. आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पाहू शकता. तर इथे समोरचा गळा घेतलेला आहे, तो सुद्धा 5.75 आलेला आहे. डीप नेक आपल्याला पाठीमागचा किंवा पुढचा आपल्या आवडीनुसार किंवा कस्टमरचे जे काही ब्लाऊज असतील त्यानुसार त्याचे मापे काढायचे असतात. तर हा माझ्याकडे कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे आणि त्यांचे जसे माप आहेत तिथं मला कुठेही वाढवायचं नाही आहे, परफेक्ट आपल्याला माप जे आहे ते मिळणार आहेत. तर इथं आपला जो शोल्डर आहे या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. शोल्डर आपला 2.5 आलेला आहे आणि शिलाई मार्जिन जे आहे ते आपल्याला अर्धा इंच द्यायचे असते, कारण दोन्ही बाजून आपल्याला गळ्याच्या साईडनं सुद्धा शिवण्यामध्ये जात असतो आणि शोल्डर जिथे आपण बाही जोडत असतो तिथे सुद्धा जात असतो. तर आता आपला राहिलेला आहे कमर घेर, जे की आपण हुक्क लावून मोजून घ्यायचा आहे. कमर घेरचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तो कशा पद्धतीने काढायचा. तर आता एक साईड जर आपण मोजून घेतली, जसे की आपण चेस्ट साईज आपण काढली होती मोजण्यासाठी त्या पद्धतीने सुद्धा घेऊ शकतो. पण बऱ्याच वेळेला काय होतं, दोन्हीही हुक साईड आणि लुक साईडचे जे पार्ट असतात थोडेफार कमी जास्त येऊ शकतात. तर या पद्धतीने आपली 7.5 आलेली आहे. सेंटर काढून आपण पाहू शकता. आपण कमर घेरचा आपण या पद्धतीने माप काढून घ्यायचा आहे किंवा मग हुक काढून पूर्ण आपण ती सुद्धा मोजू शकतो. या पद्धतीने आता आपण चेस्ट साईज काढली, कमर घेर काढलेला आहे, शोल्डर काढलेला आहे, पुढचा गळा, मागचा गळा आणि आर्महोल राऊंड. आता राहिला आपला कुठे बाहीची उंची आणि दंडघेर किती आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इथं बाही जी आहे ती शॉर्ट आहे, जास्त लॉंग नाहीये. 5 इंच होते तयार आपली 5.5 किंवा मग 6 इंच. तुम्ही 9 शिके असाल तर 6 इंच अर्धा ते 1 इंच मार्जिन ठेवायचे आहे. कंपल्सरी एक ठेवा, कारण शिवण्यामध्ये तुमचं वरी आणि खाली पट्टी दुमडण्यामध्ये बऱ्याच येऊ शकतं. त्यासाठी तर दंडघेर आलेला आहे 6. इथे आपल्याला कुठेही मार्जिन वाढवायची नाहीये सध्या. तर आता बाही कट करत असताना आपल्याला पेपरवरती मार्जिन वाढवून घ्यायची असते. त्यानंतर आपल्याला कटोरी जी आहे ती मोजून घ्यायची आहे. कटोरी आलेली आहे इथं पाहू शकता 5, कारण शिवण्यामध्ये इकडे इकडे अर्धा इंच गेलेला असतं, तर आपण घेतोय 5.5 इंच. या पद्धतीने आपले पूर्ण बेसिक मापे जे आहेत ते मिळून गेलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी यामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी तुम्ही जर ब्लाऊज नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला या स्टेप बाय स्टेप पद्धतीने जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कुठेही कन्फ्युजन होणार नाही किंवा मापे कुठे टाकायची, कशी टाकायची, कुठे मार्जिन द्यायची याचा सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. पण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला यात मी जे काही पॉईंट सांगितलेले आहेत तिथे मिस्टेक व्हायला नको. एखादा जरी पॉईंट मिस्टेक झाला तर मग तुमचा ब्लाऊज जे आहे ते बिघडू शकतं. तर इथं मी न्यूजपेपर घेतलेला आहे, तुम्ही कार्डशीट पेपरचा सुद्धा वापर करू शकतात. जर तुम्ही नवशिके असाल तर मी तर तुम्हाला सांगेल तर न्यूजपेपरच वापरा, जेणेकरून जर तुमचं एखादं माप जे आहे टाकत असताना बिघडलं तर आपला न्यूजपेपर काय वाया गेला तरी चालेल, पण कार्डशीट पेपर एकतर महाग असतो, तर मग आपल्याला नवीन घ्यायचं म्हणलं तर मग परवडत नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं, न्यूजपेपरचाच वापर करायचा आहे. माझ्याकडं कार्डशीट पेपर असताना सुद्धा मी न्यूजपेपरचाच वापर केलेला आहे, कारण तुम्हालाही समजायला हवं त्याच्यासाठी. तर इथं आपण 1 इंच त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन दिलेली आहे. जेवढंही आपलं 13.5 आलेलं होतं त्याच्यामध्ये 14.5 1 इंच प्लस केलेला आहे. तर पाहू शकता इथं आपलं चेस्ट आहे 34 साईजची, 34 साईजची. थोडंसं लुजिंगसाठी मी इथं 2 रेषा पाव म्हणजेच पाव इंच दिलेला आहे. तर त्यानंतर आपण इथं 8.5 घेतलेला आहे, थोडंसं लुजिंगसुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. शिलाई मार्जिन 1.5 किंवा 2 तुमच्या आवडीनुसार ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला गळा टाकून घ्यायचा, इथं 2.25 वरती घेतलेला आहे, अडीच सुद्धा घेऊ शकता. जर आपल्या डीप नेक नसेल करायचं तर आपण 2.5 इंच ठेवू शकतो. तर पुढचा गळा किती आहे ते मोजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं तर आपण इथं 5.75 वरती मी टिक करून घेतलेला आहे. तुम्हाला खाली गळ्याची रुंदी जर तुम्हाला थोडीशी आवडत असेल तर इथं तुम्ही 3 इंचपर्यंत खाली रुंदी वाढवू शकता. शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, आपण शिलाई मार्जिन इथे ॲड केलेली आहे. तयार अडीच आलेलं होतं आणि अर्धा इंच आपण त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं. त्यानंतर आता आर्महोल राऊंड म्हणजेच मोंढा आपला आलेला आहे 5.75. यामध्ये इथे 5.75 वरती आपण टिक करून घेतलेला आहे आणि एक सरळ रेष देऊन घ्यायची आहे. चेस्ट साईज आपली जिथं आलेली आहे त्या साईजनं आपल्याला बाजूने अशी रेष देऊन घ्यायची आहे. एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला गळ्याचे जे आकार आहेत ते व्यवस्थित देता येतात. या पद्धतीने असं जॉईंट करून घ्यायचे जिथे आपलं चेस्ट साईज आलेली होती. त्यानंतर आता आपल्याला काय मापे टाकायचे आहेत ते पाहूया. त्यानंतर आपण आता कमर घेर टाकून घेऊया. कमर घेर आलेली आहे आपली 7.5 इंच. इथं आपल्याला टक्ससाठी 1 इंच घ्यायचा आहे. शिलाई मार्जिन आपण वरती 2 घेतलेली आहे म्हणून खाली सुद्धा आपल्याला इथं 2च घ्यायची आहे. जर तुम्ही वरी 1.5 घेतलेली असावी तर खाली सुद्धा आपल्याला 1.5 देऊन घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचे जे मापे राहिलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आता आपला हा बेसिक जे बॉक्स तयार करायचा होता तो झालेला आहे. त्यानंतर आपण गळ्याचं आणि आर्महोल राऊंडमध्ये किती अंतर देऊन गोल आकार दिला जातो ते पाहणार आहोत. 1 आणि 1.25 वरती मी कंपल्सरी देत असते.
बऱ्याच ठिकाणी पाव इंचवरती सुद्धा दिलं जातं. या दिशेने मला अर्धा इंच बाहेर घ्यायचा आहे, म्हणजे आपण वरी 2.25 घेतलेला आहे. खाली मला रुंदी घ्यायची आहे 2.75. तुम्ही इथं 3 सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून जी आपली फिटिंग आहे ती खूप सुंदर येणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही आतापर्यंत कधी ट्राय केलं नसेल तर नक्की करून बघा, जेणेकरून तुमचा सुद्धा गळ्याची जे प्रॉब्लेम आहेत, गळा ओढला जाणार नाही किंवा वर खेचला जाणार नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही हा प्रॉब्लेम तुमचा जर येत असेल केला तर त्याचा प्रॉब्लेम कुठेही येणार नाही आणि फिटिंगला खूप सुंदर हा ब्लाऊज गळ्याला बसतो सुद्धा. या पद्धतीने हलक्या हाताने आकार देऊन घ्यायचा आहे. इथं माप जर पाहिलं तर मी अर्धा इंचच घेतलेला आहे, कारण हा गळ्याचा आकार मग जास्त ओढला जातो. आता हे पहिला जो आकार आहे पार्ट, फ्रंट पार्टचा आपल्याला थोडंसं बाहेरून असा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या बाहीमध्ये फुगा वगैरे गुळा चुना वगैरे होणार नाहीत अशा पद्धतीने. आणि थोडंसं त्याला आधी रेषा देऊन घ्यायच्या, डॉट डॉट देऊन घ्यायच्या आणि नंतर हलक्या हातानं त्याला जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला आकार चुकणार नाही. आता इथे थोडंसं आपल्याला खाली डाऊन करायचं आहे. इथे जर डाऊन व्यवस्थित केलं तर आपल्या इथं बाहीमध्ये काखेमध्ये कुठेही फुगा येत नाही आणि जी फिटिंग आहे काखेतली ती व्यवस्थित येते. तर या पद्धतीने आता आपल्याला क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. 3.5 आणि या दिशेने 2.5 घ्यायची आहे, म्हणजे 1 इंच आपल्याला त्याच्यामध्ये डिफरन्स ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आता ही सरळ रेषा देऊन घ्यायची आहे 2.5 वरतीची. त्यानंतर आपल्याला याचा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे मेन माप राहतो ते म्हणजे आपलं कटोरीचा. आपण इथं कटोरी घेतलेली आहे 5 इंच, पाहू शकता इथं 5 किंवा 5.5 या मापामध्ये कंपल्सरी येत असते, कारण जिथे तुमचं ब्लाऊज जे बेसिक माप आलेलं असतं कस्टमरचं त्यावरूनच आपल्याला ही कटोरी घ्यायची असते. कारण इथं आपण जर 5.5 घेतली तर त्यांचं फिटिंगला व्यवस्थित बसणार नाही. जे काही कस्टमरचे माप आहेत त्या पद्धतीनेच काढून घ्यायचे असतात. इथं कर्व आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली ही क्रॉस पट्टी तयार झालेली आहे. आपण एक्स्ट्रा कुठेही वाढवणार नाही आहेत कट करत असताना पिसावरती. इथे मी 1 इंच गळ्याचा आकार साईडनं देऊन घेतलेला आहे आणि इकडे 2.25 इंचावरतीचं टिक करून दिलेला आहे. 2.25 किंवा 2.5 या मध्यंतरी आपल्याला द्यायचा आहे. 2.25 किंवा 2.5 पेक्षा जास्त आपल्याला घ्यायचा नाही. इथं कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. कटोरीचा जो भाग आहे व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी कुठेही स्पीड वाढवलेली नाहीये किंवा मग कुठलाही पार्ट स्किप केलेला नाहीये. तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही आणि कुठेही तुम्हाला याच्यातला जे काही मी पार्ट सांगितलेले आहेत, पॉईंट सांगितलेले आहेत ते मिस्टेक होणार नाहीत. तर या पद्धतीने आता आपण कट करून घ्यायचे आहेत. पेपर कटिंग व्यवस्थित असे कट केलेले आहेत. त्यानंतर इथे मी पाठीमागचा गळ्याचा आकार तुम्हाला टाकताना दाखवलेला नव्हता, ते कशा पद्धतीने टाकायचं इथं दाखवते तुम्हाला. 9.75 इंचावरतीचा आपल्याला डीपनेक करून घ्यायचा आहे.
इथे मी गळ्याला कुठेही उतार दिलेला नाहीये, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी स्पेशल बनवलेला आहे, चॅनलवरती नक्की जाऊन बघा. कोणत्या साईजमध्ये आपल्याला डीप नेकमध्ये उतार द्यायचा असतो शोल्डरला, ते कशा पद्धतीने द्यायचं असतं आणि दिल्यामुळे काय होतं त्याच्यावरती सुद्धा आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी कशा पद्धतीने वाढवायची आहे. बेसिक जी कटोरी आहे ती आता आपल्याला जशाच तशी ड्रॉ करून घ्यायची आहे, कुठेही एक्स्ट्रा मार्जिन यामध्ये ॲड करायची नाहीये, जशाच तसं त्याचा आकार काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता आकार काढून झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला कोणत्या दिशेने आता कोणती कटोरी कुठे वाढवायची आहे त्याचा आपण माहिती बघूया. तर या दिशेने आता आपण पाहतोय 2.25 इंच वरतीच मी 2.25 म्हणजे 1 आणि 2 रेषा इथपर्यंत आपलं 2.25 होत असतं. तर इथे सव्वा वाढवलेला आहे, 1.25 इंच इकडे आणि 1.25 इंच इकडे वाढवलेला आहे. त्यानंतर इथं 0.25 इंच वाढवायचं आहे म्हणजे 2 रेषा इतकं वाढवून घ्यायचं आहे आणि इकडे सुद्धा 0.25 इंच, जेणेकरून आपलं शिलाईमध्ये मार्जिन ती जात असते, त्याच्याने आपला आकार जो आहे ते व्यवस्थित येतो. त्यानंतर इथं आपल्याला 4 पार्ट करून घ्यायचे आहेत, 1 2 3 आणि वर 1 खाली 1 4 आणि हे 5 पॉईंट दिलेले आहेत. आता हे 5 पॉईंट जे आहेत ते कशा पद्धतीने जोडायचे आहेत इथं पाहू शकता. इथं जे आपल्याला कटोरीचा आकार आहे इथे जशाच तशी एक रेष देऊन घ्यायची आहे, इथे कुठेही बदल केलेला नाहीये. त्यानंतर आता इथे 0.25 इंच वाढवलेला आहे, इथं अर्धा इंच वाढणार आहे, इथं 0.75 इंच वाढणार आहे, इथं 1 इंच वाढणार आहे. इथं पाहू शकता इथं 0.75 इंच आलेला आहे. अशा पद्धतीने इथं आपल्याला रेषा देऊन घ्यायच्या आहेत आणि शेवटी आपण 1.25 इंच वरतीचं तर टिक केलेलाच आहे. अशा पद्धतीने तुमची कटोरी कुठेही बिघडणार नाही आणि त्याचा आकार जो आहे एकदम परफेक्ट येणार आहे. अर्धा इंच, इथं 0.75 इंच, तर इथं माझ्याकडनं 1 इंच लिहिण्यात आलेलं आहे पण इथं 0.75 इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथं 1 इंच घ्यायचा आहे आणि खाली आपण 1.25 इंचवरती टिक केलेला आहे. अशा पद्धतीने कुठेही कन्फ्युजन नाही आहे, व्यवस्थित तुम्हाला मी सांगितलेली आहे माहिती यामध्ये. आता हे जे 4 पॉईंट आहेत, 4 ते 5 व्यवस्थित असे आपल्याला आकार करून घ्यायचा आहे, याचा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपली कटोरी जी आहे ती परफेक्ट येईल. व्हिडिओ जरी तुम्हाला मोठा वाटत असला तर याच्यामध्ये मी पूर्ण त्याची बाही कटिंग सांगितलेली आहे, कटोरी वाढवायची कशी ती सांगितलेली आहे, पाठीमागचा पुढचा भाग ह्याची सगळी माहिती यामध्ये अपलोड आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा जरी वाटला तर कुठेही स्किप करू नका, जेणेकरून माहिती तुम्हाला पूर्ण मिळणार नाही. आता याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. सेंटर काढल्यानंतर आपल्याला इथं महत्त्वाचं म्हणजे इथे एक रेष देऊन घ्यायची असते, पॉईंट देऊन घ्यायचा असतो. तिथं ते आपल्याला 1.5 इंच खाली देऊन घ्यायचं आहे. बरेच जण 2 इंच सुद्धा देतात, पण त्यामध्ये काय होतं कटोरीला जास्त टोक येतं आणि व्यवस्थित असा आकार येत नाही. त्यामुळे 1.5 इंच जरी दिलं तरीही खूप होतं. हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ही झाली आपली पूर्ण कटोरी तयार. आता कट करून घ्यायचं आहे. कुठेही आता दुसरा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या पद्धतीने आणखी एक कटोरी मी कशा पद्धतीने वाढवायची त्याची सुद्धा माहिती सांगणार आहे. या पद्धतीने आता आपण ही कटोरी वाढवलेली आहे. दोन्हीही ज्या पद्धती आहेत ते खूप सोप्या आहेत. अशा पद्धतीने ही बेसिक कटोरी जी आहे त्याचा आता आपल्याला सध्याला काहीही काम पडणार नाहीये. ही बाजूला आपण ठेवून देऊया. अशा पद्धतीने आता आपल्याला हा जो भाग आहे तयार झालेला आहे कटोरीचा. आता इथं बाही कटिंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला बाहीची एक घडी कशी टाकायची आहे, बाहीची रुंदी कुठेही कमी पडू नये जोडत असताना, त्याच्यासाठी काय करायचं आहे त्याचा सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. पण या बेसिक जे मापे आहेत कशी बनवलेला आहे. आता यामध्ये काय होतं, आपली उंची आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो, पण रुंदी आपण आपल्या आवडीनुसार घ्यायची नाही आणि घेता पण येत नाही. तर इथं काय करायचं आहे, अस्तरचं जर शिवत असाल तर इथं अर्धा इंच ठेवायचं आहे. जर तुम्ही नवीन शिवत असाल तर 1 इंच ठेवलं तरीही चालतं, कारण शिवण्यामध्ये तुमचा कपडा कमी जास्त होऊ शकतो. आणि अस्तर न अस्तर वापरता लावलं, प्लेन जर तुम्हाला पीस शिवायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच म्हणजे या पद्धतीने रेष देऊन घ्यायची आहे. तर इथं मी अस्तरचं तयार करते म्हणून वरची रेष मला काहीही काम पडणार नाही. तर मी इथं 5.5 वरती टिक करून घेणार आहे. जिथं आपण रेष ओढलेली आहे तिथून 5 आणि खाली अर्धा म्हणजे 5.5. आता इथं आपला जे आर्म होल राऊंड आहे 6 इंच इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आर्म होल राऊंड आपलं 5.75 आलेला आहे, पण इथं मी लुजिंगसाठी थोडंसं दिलेलं आहे. दंडघेर सुद्धा 6 आहे, त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन इथं दिलेला आहे. त्यानंतर इथं बॉक्स देऊन घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅप हाईट जी आहे ती 2.75 इंचवरती द्यायची आहे. तुम्ही इथं 2.75 वरती सुद्धा देऊ शकता. इथं तुम्हाला जे आर्महोल राऊंड आहे त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथे पॉईंट देऊन घेतलेला आहे आणि तिथून पुढे आपल्याला जी काही मार्जिन आपण दिलेली आहे ब्लाऊजच्या फिटिंगसाठीची 2 इंच ती देऊन घ्यायची आहे. जर 1.5 दिलेली असेल तर 1.5 देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथं 0.75 इंच खाली घेतलेला आहे आणि इथं फिश कटचा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. बाही कटिंगचा सुद्धा व्हिडिओ खूप छान आहे, स्पेशल बनवलेला आहे. जर नवीन असाल तर चॅनलवर व्हिजिट करा आणि तिथे जाऊन तुम्ही नक्कीही बाही कटिंग खूप सोप्या पद्धतीने तिथेही माहिती सांगितलेली आहे. स्पेशल व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने आता ही कटिंग करून घ्यायची आहे, सेंटर काढायचं, त्यानंतर आपण फिश कटचा आकार जो आहे ते कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही झाली आपली बाही कटिंग. अशा पद्धतीने आपली बाही पूर्ण तयार झालेली आहे. बाकीचे सुद्धा पार्ट आपले तयार झालेले आहेत. पाठीमागचा पुढचा कटोरी कशी वाढवायची याची सगळी डिटेल माहिती यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे.
आता आपण बाही तर कट केलेली आहे, पण कमी पडू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर या पद्धतीने आपण जोडून पाहायचं आहे. कुठेही आपली बाही कमी पडलेली नाहीये. अशा पद्धतीने वरी आपण जे शोल्डर जोडणार आहोत तितका भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल फिरवत आपल्याला ही बाही जोडून बघायची आहे. म्हणजे आपलं एकदम परफेक्ट असं माप आलेलं आहे, कुठेही कमी पडणार नाही. कटोरीसुद्धा खूप छान आलेली आहे, त्याला टोकसुद्धा खूप छान येणार आहे. क्रॉसपट्टी झाली, बाही झाली, आपलं पूर्ण मापे तयार आहेत. जर तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच.